नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज लग्नाचे स्वप्न पाडतोय, ते तुम्हाला दाखवतो. कोकणी पद्धत एक कशी पाडायची स्वप्न तो दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. आपण जाऊया डायरेक्ट तिकडे, चला. हे बघा, हे बघा, स्वप्न पाडायचे आणि झोपले ते अजून. तर अजून एक दाखवतो एनिमी. हे बघा, झोपले अजून. या घरामध्ये लग्न आहे, सोबणं पाडायचे. हा बघा, हा आंबा पाडतो आहे उभावाला. झाडाची पूजा चालू आहे.
असं इकडे परत फिरव. अरे असं वर फिरव ना. पण समजा का बाप गडी पण जमल्या ते.
आंबा खाली पाडलाय पडून, त्याच्या फांद्या काढायच्या.
ए, ह्याच्यात ऑप्शन नाही मिळत.
हे सर्व तुकडं घेऊन जायचं घरी फोडायला. नंतर थोडा वेळ फोडायचे आपण सर्व झाल्यावर. विघ्नेश पाठी, विघ्नेश पण आहे. सर्व वर ठेवायचे. कांदा पोहे आले.
गेलं तिकडे आपला गेम झाला.
काम काय केलं नाही, कांदा पोहे खायला आलाय.
ते आकडाची नाकडाची सोबना आणून टाका. खाली आहे ते कावला हा
चालेल. थोडे लाकडं फोडायचे आहेत. सर्व फोडून झाले की जेवायला जाऊया. जेवायला बसलेले.
काय पाठवून येते पापड.
बघा, सोबना पूर्ण काढून झाले. लाकडं ठेवलेली वरती सुकशी. तर 3 महिन्यानंतर हे पूर्ण काम करणार, सुकतील पूर्ण. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.